आणि आता मोदीजींनी सांगितलं, तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर आता दहा लाख नाही, आता वीस लाखापर्यंतचं लोन बिना तारणाचं, बिना गॅरंटीचं आणि अतिशय कमी इंटरेस्टवर हे आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. पुढचे पाच वर्ष या देशावर कोण राज्य करेल, तुमचं भविष्य आणि भवितव्य पाच वर्षाकरता कोणाच्या हातात द्यायचं याकरताची निवडणूक आहे. मोदीजींनी तर सांगितलं, पिछले दस साल ये तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. पुढच्या पाच वर्षामध्ये एक बलशाली भारत आणि एक बलशाली महाराष्ट्र आपण तयार करणार आहोत. आपली लढाई काय आहे? अबकी बार चारसो पार, अबकी बार. राहुल गांधींची लढाई काय? अबकी बार चाळीस पार. कारण गेल्या दोन निवडणुकांमध्ये विरोधी पक्षनेता बनवता येईल एवढे देखील त्यांना खासदार निवडून आणता आले नाही. जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे. जनतेचा विश्वास हा मोदीजींवर आहे.